नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी बालभारती यामधील प्रकरण 11 बाली बेट याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग प्रश्न पहिला आहे, आकृती पूर्ण करा. बाली बेटावरील विविध ललित कला आणि उत्तर आहे नृत्य, शिल्प, गायन आणि चित्र. पुढचा प्रश्न पाहूया. बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकांनी वापरलेले शब्द आणि बाली बेटावरील कलांसाठी लेखकांनी वापरलेले शब्द असा हा आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील कल्पना स्पष्ट करा. यामधील पहिली कल्पना स्पष्ट करूया आपण. बाली बेट म्हणजे रत्नजडित कंठ्यातील कंठमणी आहे आणि याचं उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. उत्तर व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. दुसरा प्रश्न आहे यामधील बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे आणि याचं उत्तर आहे बाली येथील पर्यटन खाते अतिशय तत्पर आहे. तेथील सर्व अधिकारी पर्यटकांचे मनपूर्वक स्वागत करतात, त्यामुळे बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे असे लेखक म्हणतात. ई प्रश्न आहे, ह्या बेटावर घड्याळ नावाची गोष्ट नाही आणि याचं उत्तर आहे लेखक अगदी उशिरा रात्री हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा तेथील स्वागत कक्षातील तरुणांनी त्यांचे झोपेचा कोणताही ताण चेहऱ्यावर न दाखवता स्वागत केले, त्यामुळे लेखक असे म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया. बाली बेटावरील बाग एकत्र कुटुंबासारखी वाटत होती आणि याचं उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. ते उत्तर व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. येथे आपल्याला खालील मुद्द्यांच्या आधारे बाली बेटाचे वर्णन करायचं आहे. त्याचंही उत्तर तुम्हाला मी येथे सविस्तर लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या. पुढचा प्रश्न चौथा पाहूया. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. पहिला आहे पहाटेला स्वप्नांची परिसमाप्ती होते म्हणतात आणि त्याचं उत्तर लिहूया. रात्री झोपेत आपल्याला सुंदर स्वप्न पडते, स्वप्नांची दुनिया रम्य असते, परंतु पहाटे जाग आल्यावर ही स्वप्नांची दुनिया निघून जाते, म्हणून पहाटेला स्वप्नांची परिसमाप्ती होते म्हणतात. आता आ या उपप्रश्नाचं उत्तर पाहूया आपण. लेखकांना हॉटेलमध्ये पोहोचण्यास खूप रात्र झाली. हॉटेलचा स्वागत कक्ष विभाग अतिशय तत्पर होता. त्यांनी चेहऱ्यावर रात्रीच्या जागरणाचा कोणताही ताण दिसू न देता सर्व प्रवाशांना हॉटेल्समध्ये त्यांच्या खोल्या दाखवल्या. खोलीत प्रवेश करताच लेखक गाढ झोपी गेले व घोरू लागले. आता पाहूया पुढचा प्रश्न.
वेलींचेही अंग धुणे झाले होते. यामध्ये पहाटेचं वर्णन करून आपल्याला पहाटेच्या दवामुळे वेली ओल्या झाल्या होत्या आणि त्यांचे अंग धुणे झाले होते असं उत्तर आपल्याला इथे लिहायचं आहे. पुढचा ई प्रश्न आहे, त्या भाटांची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो. याचंही उत्तर येथे सविस्तर दिलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. असेच भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे कमेंट करून नक्की सांगा.